नमस्कार मित्र हो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनल upstock two four seven वर. मित्र हो, गेल्या काही दिवसांपासून आपले शेअर मार्केट खूप पॉझिटिव्ह आहे. जास्त पडझड आपल्याला मागच्या आठवड्यात पाहायला मिळाली नाही, जशी आपल्याला मागच्या पाच सहा महिन्यापासून कंटिन्यू पाहायला मिळत होती. पण तरीही आजच्या व्हिडिओत आपण दोन हजार पंचवीसच्या क्रॅशमध्ये पडलेले पाच असे शेअर डिस्कस करणार आहोत ज्यांचे सेगमेंट चांगले आहे आणि महत्त्वाचे म्हणजे हे पाचही शेअर अंडर फिफ्टी रुपयांचे आहेत. पहिला शेअर आहे ujjivan small finance bank. बँकिंगच्या सेक्टरमध्ये ही कंपनी काम करत असून लोकांना छोटे छोटे लोन देऊन ही कंपनी लोकांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करते. सहा हजार नऊशे पासष्ट करोड रुपयांचं या कंपनीचं मार्केट कॅप आहे. पीई रेशो सातचा आहे, इंडस्ट्री पीई तेराचा आहे, म्हणजे आपल्या इंडस्ट्री पीई पेक्षा हा स्टॉक स्वस्त आहे. फेस व्हॅल्यू दहाचा आहे. कंपनीचा शेअर होल्डिंग पॅटर्न जर पाहिला तर फॉरेन इन्व्हेस्टर्स सतरा पॉईंट आठ आठ टक्के शेअर होल्ड करते. म्युच्युअल फंड्स तीन पॉईंट आठ तीन टक्के या कंपनीत इन्व्हेस्टेड आहेत. अदर डोमेस्टिक इन्स्टिट्यूशन दोन पॉईंट सात पाच टक्के आहे आणि रिटेलर्स आहेत पंच्याहत्तर पॉईंट पाच पाच टक्के. सध्या हा स्टॉक आपल्या ऑल टाइम हायवरून जवळजवळ चाळीस टक्के कोसळला आहे. दुसरी कंपनी आहे easemytrip. Company travel बुकिंगच्या सेगमेंटमध्ये काम करते. खूप छोट्या मोठ्या कंपन्यांशी इज माय ट्रिपचे टायअप आहे. खूप साऱ्या छोट्या मोठ्या कंपन्यांशी इज माय ट्रिपनं पार्टनरशिपही केलेली आहे. या कंपनीचा मार्केट कॅप चार हजार सातशे एकोणपन्नास करोड रुपयांचा आहे. कंपनी ऑलमोस्ट डेट फ्री आहे. पीई रेशो साठचा आहे. इंडस्ट्री पीई एकशे पन्नासचा आहे, म्हणजे आपल्या इंडस्ट्री पीईच्या तुलनेत स्टॉक स्वस्त आहे. फेस व्हॅल्यू एकचा आहे. शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितला, प्रमोटर्सकडे पन्नास पॉईंट तीन आठ टक्के शेअर होल्डिंग्स आहे. अदर डोमेस्टिक इन्स्टिट्यूशन्स दोन पॉईंट सात चार टक्के शेअर्स होल्ड करत आहे. फॉरेन इन्स्टिट्यूशन्सची शेअर होल्डिंग दोन पॉईंट पाच आठ टक्के आहे. म्युच्युअल फंड्स झिरो पॉईंट दोन सहा टक्के आहेत आणि रिटेलर्स चौवेचाळीस पॉईंट झिरो चार टक्के आहेत. आणि सध्या हा स्टॉक आपल्या ऑल टाइम हायवरून जवळपास पंचेचाळीस टक्के कोसळला आहे. तिसरी कंपनी आहे ट्रायडंट. टेक्स्टाईल क्षेत्राशी संबंधित काम ही कंपनी करते. विविध उत्पादन पोर्टफोलिओ या कंपनीकडे आहे आणि चांगली व्यवस्थापन टीमही या कंपनीकडे आहे. कंपनीचा मार्केट कॅप तेरा हजार सहासष्ट करोड रुपयांचा आहे. पीई रेशो आहे चौवेचाळीसचा आणि इंडस्ट्रीचा पीई रेशो आहे एकोणतीसचा, म्हणजे आपल्या इंडस्ट्री पीईच्या तुलनेत हा स्टॉक आजही महाग आहे, पण प्राइस वाईज हा स्टॉक स्वस्त झाल्याचे पाहायला मिळते.
पण सध्या या कंपनीच्या कामाबद्दल फारसी अपडेट्स नाही. कामाच्या प्रोग्रेसबद्दल काही अपडेट्स नाही. कंपनीने कुठल्याही प्रकारची काही खबर दिलेली नाही. कंपनीचा फेस व्हॅल्यू एकचा आहे. कंपनीवर मायनरचा कर्जही आहे आणि आपल्या ऑल टाइम हायवरून हा स्टॉक सध्या चाळीस टक्के कोसळला आहे. आणि शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितला तर प्रमोटर्सची होल्डिंग या कंपनीत त्र्याहत्तर पॉईंट एक नऊ टक्के आहे. फॉरेन इन्स्टिट्यूशन्स दोन पॉईंट आठ चार टक्के आहेत. Mutual funds zero point zero नऊ टक्के आहेत आणि रिटेलर्स तेवीस पॉईंट आठ आठ टक्के आहेत. चौथी कंपनी आहे मॉर्पिन लॅबोरेटरीज. फार्मा सेक्टरशी संबंधित सेगमेंटमध्ये ही कंपनी काम करते. डायबिटीजशी रिलेटेड काही औषधी या कंपनीची मार्केटमध्ये चांगलं काम करत आहे. दोन हजार आठशे चौतीस करोड रुपयांचे या कंपनीचे मार्केट कॅप आहे. कंपनीचा पीई रेशो बावीसचा आहे. इंडस्ट्री पीई चौतीसचा आहे. म्हणजे आपल्या इंडस्ट्री पीईच्या तुलनेत स्टॉक स्वस्त आहे. कंपनी जवळपास डेट फ्री आहे. फेस व्हॅल्यू दोनचा आहे. शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितला तर फॉरेन इन्स्टिट्यूशन्स दोन पॉईंट दोन दोन टक्के शेअर्स होल्ड करतात. अदर डोमेस्टिक इन्स्टिट्यूशन्सची होल्डिंग एक पॉईंट सहा चार टक्के आहे. प्रमोटर्सकडे पस्तीस पॉईंट सहा पाच टक्के होल्डिंग्स आहे आणि रिटेलर्सकडे या कंपनीची साठ पॉईंट चार आठ टक्के होल्डिंग आहे. आणि कंपनी सध्या आपल्या ऑल टाइम हायवरून पन्नास टक्के कोसळली आहे. पाचवी कंपनी आहे Jaiprakash power ventures limited. Power सेक्टरशी संबंधित सेक्टरमध्ये ही कंपनी काम करते. हायड्रो आणि थर्मल पॉवर जनरेशन करणं या कंपनीचं प्रमुख काम आहे. पुढे या क्षेत्राची स्थिर मागणी असणार आहे. दहा हजार दोनशे ऐंशी करोड रुपयांचं या कंपनीचं मार्केट कॅप आहे. आठचा पीई रेशो आहे आणि इंडस्ट्रीचा पीई आहे बावीसचा. आपल्या इंडस्ट्री पीईच्या तुलनेने हा स्टॉक स्वस्त आहे. फेस व्हॅल्यू आहे दहाचा. कंपनीवर मायनरचे कर्जही आहे, जे एनर्जी सेक्टरमध्ये कॉमन आहे, कारण जास्तीत जास्त एनर्जी सेक्टरशी जुळलेल्या कंपन्या जर पाहिल्या तर आपल्याला त्या कंपनीवर कर्ज हे पाहायला मिळतेच. स्टॉक सध्या आपल्या ऑल टाइम हायवरून चाळीस टक्के पडलेला आहे. शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितला तर अदर डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनकडे या कंपनीची सतरा पॉईंट दोन चार टक्के होल्डिंग आहे. फॉरेन इन्स्टिट्यूशन्सकडे शेअर होल्डिंग सहा पॉईंट दोन पाच टक्के आहे. म्युच्युअल फंड्सकडे झिरो पॉईंट दोन पाच टक्के आहे. प्रमोटर्सकडे या कंपनीची चोवीस पॉईंट झिरो झिरो टक्के होल्डिंग आहे आणि रिटेलर्सकडे होल्डिंग आहे बावन्न पॉईंट दोन सहा टक्के. मित्र हो, व्हिडिओ जर चांगला वाटला असेल तर अपस्टॉक टू फोर सेवन या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करून ऑलवर क्लिक करा, म्हणजे आमच्या प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला वेळेवर मिळत राहील.